आंतरराष्ट्रीय दर्जाचा सहकारातील मानदंड असलेला वारणा पॅटर्न. अपडेटसाठी यूट्यूब चॅनल Warana Vishva Warananagar subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा.
आदरणीय एन.एच. पाटील सर यांचे या ठिकाणी शुभागमन होत आहे. संपूर्ण वारणा परिवाराच्या वतीनं आदरणीय एन.एच. पाटील सरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. सुराज्य इंडस्ट्री व तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी पतसंस्थेचे चेअरमन या संपूर्ण प्रेरणादायी सोहळ्याचे मार्गदर्शक पण होत आहे. सुस्वागतम, स्वागतम. सुराज्य फाउंडेशन वारणानगरचे अध्यक्ष आदरणीय एन.एच. पाटील सर यांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. संपूर्ण वारणा परिवाराच्या वतीनं आदरणीय एन.एच. पाटील सरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम.
मित्र हो, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चालाया. विश्व हे होते धोक्याने वेढलेले, अंधश्रद्धानी जगाचे मार्ग होते घेरलेले. ज्ञान विज्ञानातून ये सत्य आता प्रत्ययाला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. सत्य आहे जीवन ते पाहण्याची दृष्टी मिळावी, सत्य जे जे ये पुढे ते सहाण्याची वृत्ती यावी. मानवा संगे जपावे सृष्टीच्याही वैभवाला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. विश्व संचारास आता आपणास लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहांशी पोचलेले. सिद्ध आम्हीही नव्हे आव्हान हे पेलण्याला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. ज्ञान, विज्ञान, जीवन, मृत्यू, ईश्वर अशा मूल्यांचा अर्थ कधी प्रत्यक्ष अनुभूतीतून, कधी कल्पनाशक्तीच्या साधनेतून, तर कधी चिंतनातून शोधणारे, अभ्यासणारे आणि त्याचा वापर समाजाच्या वास्तव जीवनामध्ये करणारे श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी नवशक्ती वीज निर्मिती संस्था, Shri Warana Dairy and Agro Industries Limited, वॅपकॉस आणि सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष चेअरमन गुरुवर्य आदरणीय एन. एच. पाटील सर, आपण या ठिकाणी आपल्या विचारांचा मागोवा घ्यावा ही आपणास नम्र विनंती.
व्यासपीठावरील प्रत्येकाची एनर्जी, ऊर्जा, उत्साह, जोश, भावना, मनस्थिती आणि इथले भारलेले वातावरण सर्वोच्च पातळीवर आहे. यावर्षी सन 2024मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातून UPSC परीक्षेत यश मिळवलेले हे सर्व यशवंत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने या सर्व यशवंतांचे आपल्या वारणा नगरीत जोशपूर्ण भव्य दिव्य असं स्वागत आणि अभिनंदन. इथल्या भारलेल्या वातावरणामुळे आपल्या सर्वांची एनर्जी, ऊर्जा, उत्साह, जोश, भावना, मनस्थिती ही सर्वोच्च पातळीवर आहे. आजचा हा व्हिजन 2024 गौरव सोहळा व्यासपीठाची आणि आपल्या सर्वांची मिळून एकत्रित एक ऊर्जा क्षेत्र या अफाट विश्वाच्या वातावरणात आसमंतात तयार होत आहे. त्या एनर्जी क्षेत्राकडून आजच्या या कार्यक्रमास सुपर डुपर सिग्नल्स मिळत आहेत. आपण ही या विश्वाचे आभार मानून चांगले संदेश प्रक्षेपित करूयात. या विश्वातील प्रत्येक सजीव निर्जीवाला एक स्वतःची सही आहे. ती कशी? आपण सर्व स्वतःची एक सही म्हणजे सिग्नेचर म्हणजे स्वाक्षरी करतो. या विश्वाच्या वातावरणात आसमंतात प्रत्येकाची स्वतःची दुसरी एक सही, स्वाक्षरी, सिग्नेचर आहे. तिला प्रत्येकाची ऊर्जा स्वाक्षरी किंवा एनर्जी सिग्नेचर असे म्हणतात. प्रत्येकाच्या स्वतःच्या स्वतंत्र अशा ऊर्जा स्वाक्षरीमधील माहिती हे विश्वाच्या वातावरणात आसमंतात एका ठराविक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड किंवा क्वांटम फील्ड किंवा स्मॉल क्लाउडच्या रूपात साठवली जाते.
हे विश्व म्हणजेच युनिव्हर्स ऊर्जा स्वाक्षरीच्या माध्यमातून प्रत्येक सजीव निर्जीवाची इत्थंभूत माहिती साठवून तिची निरंतर जपणूक सातत्यानं करत आहे. प्रत्येक जन्मात शरीर धारण केल्यानंतर ऊर्जा स्वाक्षरीमधील माहितीमध्ये बदल सुरू होतो. इतर वेळी ही माहिती जशीच्या तशीच राहते. आपलं शरीर जरी नष्ट झालं तर ऊर्जा स्वाक्षरीच्या माहितीच्या स्वरूपात आपलं अस्तित्व कायम असतं. आपली प्रत्येकाची ऊर्जा स्वाक्षरी, एनर्जी सिग्नेचर कशी तयार होते? ठराविक कालावधीत आपल्या शरीरात दर सेकंदाला लाखो नवीन पेशी तयार होतात आणि त्याच कालावधीत पूर्वीच्या पेशी नष्ट होतात. प्रत्येकाच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये इलेक्ट्रॉन्स असतो आणि आईन्स्टाईन यांचे एनर्जीचे सूत्र शरीरातील सर्व पेशींना लागू होते. E is equal to mc square and sigma E is equal to sigma mc square. E means energy, M means mass, C means speed of light and sigma is total sum. आपण विश्वाकडे काय काय पाठवतो माहितीच्या स्वरूपात किंवा काय काय प्रक्षेपित करतो किंवा काय काय ब्रॉडकास्ट करतो? आपल्याकडून विश्वाकडे माहितीच्या स्वरूपात जे पाठवले जाते ते म्हणजे आपल्या शरीराची एकत्रित एनर्जी, ऊर्जा, आपले विचार इलेक्ट्रिकल सिग्नल्स म्हणजे विद्युत संदेशाच्या रूपात, आपल्या भावना मॅग्नेटिक फील्ड म्हणजे चुंबकीय क्षेत्राच्या रूपात, याबरोबरच आपली मनस्थिती, जीवनशैली, आंतरबाह्य वातावरण हे सारे विश्वाकडे पाठवले जातं. आपल्याकडून विश्वाकडे पाठवलेलं विश्वाच्या आसमंतात, वातावरणात एका ठराविक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड किंवा क्वांटम फील्ड अथवा स्मॉल क्लाउडच्या रूपात स्वतंत्रपणे ते साठवलं जातं.
विश्वातील त्या प्रचंड माहितीच्या साठ्याला, विश्वातील त्या प्रत्येकाच्या प्रचंड माहितीच्या साठ्याला एनर्जी सिग्नेचर किंवा ऊर्जा स्वाक्षरी असे म्हटलं जातं. ह्या पद्धतीनं प्रत्येकाची एनर्जी सिग्नेचर, ऊर्जा स्वाक्षरी तयार होते. स्वतःच्या शरीराकडून विश्वामधील स्वतःच्या ऊर्जा स्वाक्षरीकडे आणि विश्वाच्या ऊर्जा स्वाक्षरीमधून स्वतःच्या शरीराकडे अशी माहितीची देवाणघेवाण सुरू होते. परिणामी स्वतःमध्ये आणि स्वतःच्या ऊर्जा स्वाक्षरीमध्ये बदल सुरू होतात. वर्तमान काळात आपल्याकडून विश्वाकडे चांगले प्रक्षेपण म्हणजे स्वतःचे जीवन चांगले होणे. वर्तमान काळात स्वतःकडून विश्वाकडे वाईट प्रक्षेपण म्हणजे स्वतःचे जीवन वाईट होणे. आता एक प्रश्न पडतो, आपल्या शरीरामध्ये दर सेकंदाला लाखो पेशी तयार होतात. या तयार होणाऱ्या पेशी, त्यांना मिळणारं वातावरण आणि त्याचा पडणारा प्रभाव आपल्या जीवनावर असा काय आहे का? तर आहे. वर्तमान काळात स्वतःच्या शरीरात दर सेकंदाला लाखो चांगल्या पेशीची निर्मिती म्हणजे स्वतःची ऊर्जा पातळी उंचावून चांगली जीवन प्रणाली प्राप्त होणे. आणि वर्तमान काळात स्वतःच्या शरीरात दर सेकंदाला लाखो कमकुवत पेशींची निर्मिती म्हणजे स्वतःची ऊर्जा पातळी खालावून आपलं वाईट जीवन प्राप्त होणे. नाराजी, भीती, अपराधी भावना, निंदा, नालस्ती, चुकीची जीवनशैली, नकारार्थी भूतकाळ सतत उगाळत बसणे, आजारपण, अशा साऱ्यामुळे प्रत्येकाच्या पेशी निर्मितीमध्ये कमकुवतपणा येतो. दर सेकंदाला अशा लाखो पेशी तयार आणि कमकुवत जर झाल्या तर आपलं आयुष्य हे यशस्वी होऊ शकत नाही. हे विश्व आणि विश्वातील सर्व सजीव निर्जीव ऊर्जाधारक आहेत. अणुरेणू इलेक्ट्रॉन्स आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक पेशीमध्ये इलेक्ट्रॉन्स असतो. म्हणजे विश्वातील सर्व सजीव निर्जीव हे ऊर्जाधारक आहेत. या विश्वातील सर्व सजीव निर्जीवांची ऊर्जा स्वाक्षरींच्या माध्यमातून एकमेकाशी सतत जोडलेले असणे आणि एकमेकावर सतत अवलंबून असणे हे एक मोठं रहस्य आहे. हे विश्व म्हणजे, हे सारे विश्व म्हणजे एक महाजाल आहे. आणि एक सूत्र मी मांडतोय, आपण विचार करावा. E is equal to mc square. Another equation is Om is equal to mc square. या दोन्हीमध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक कशी रिलेशनशिप आहे ते आपण चेक करावं. सुराज्य फाउंडेशन आयोजित या वर्षीच्या 2024च्या गौरव सोहळ्यास सर्व स्तरातील आणि सर्व क्षेत्रातील हजारोच्या संख्येने आपण उपस्थित आहात. प्रत्येकाने आपापल्या कार्यक्षेत्रात यश किंवा जादाचे यश कसे मिळवायचे, स्वतःची एनर्जी सिग्नेचर, ऊर्जा स्वाक्षरी ही जादाची स्ट्रॉंग, जादाची पॉवरफुल आणि जादाची हेल्दी करून, तसेच चांगले प्रक्षेपण करून आणि प्रक्षेपण प्राप्त करून आपण आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये यश नक्की मिळवू शकतो. आंतरराष्ट्रीय कीर्तीचा सहकारातील मानदंड असलेला आपल्या सर्वांचा श्री वारणा सहकारी विविध उद्योग आणि शिक्षण समूह, इथला नवा माणूस आणि नवा समाज यांची ऊर्जा स्वाक्षरी काय सांगते? रावणाला ज्ञानाचा अहंकार होता. रावणाला ज्ञानाचा अहंकार होता आणि प्रभू रामचंद्रांना अहंकाराचं ज्ञान होतं. रावणाला ज्ञानाचा अहंकार होता आणि प्रभू रामचंद्रांना अहंकाराचं ज्ञान होतं. सहकार महर्षी आदरणीय तात्यासाहेब कोरे, सावित्री अक्का, विलासराव दादा, शोभाताई कोरे आईसाहेब यांच्यासह सर्व संबंधित त्यांच्या ऊर्जा स्वाक्षरीच्या माध्यमातून आजचा हा व्हिजन गौरव सोहळ्याचा कार्यक्रम अनुभवत आहे. यांची ऊर्जा स्वाक्षरी काय सांगते? न पेटलेले दिवे पेटवावे लागतील.
आदरणीय निपुणदादा, माननीय विश्वेश कोरे आणि सर्व सन्माननीय कोरे कुटुंबीय यांची एनर्जी सिग्नेचर काय सांगते? Open the lab of curiosity, open the lab of curiosity. कुतूहलाची प्रयोगशाळा उघडावी. आदरणीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब, सावकरांची ऊर्जा स्वाक्षरी काय सांगते? ज्योतिषमती प्रवृत्ती वाढवावी लागेल. जनसुराज्य शक्ती पक्ष या पक्षातील मतदार बंधू भगिनी, कार्यकर्ते, अधिकारी, पदाधिकारी, सहकारी यांची ऊर्जा स्वाक्षरी, एनर्जी सिग्नेचर काय सांगते? Fake it till you make it, fake it till you make it. आपण सर्व इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया, वारणा परिवारातील सर्व आजी माजी कार्यकर्ते, सहकारी, शेतकरी, सभासद, संचालक, पदाधिकारी, अधिकारी, कार्यकर्ते आणि कर्मचारी कार्यकर्ते यांचेसह वारणेवर भक्कम श्रद्धा आणि विश्वास असणारे देश विदेशातील सर्व सर्व यांची ऊर्जा स्वाक्षरी काय सांगते? एकमेका सहाय्य करू, अवघेची धरू सुपंथ. जय वारणा एनर्जी सिग्नेचर, जय वारणा ऊर्जा स्वाक्षरी, जय वारणा ऊर्जा सही. चांगभलं.
धन्यवाद आदरणीय एन. एच. पाटील सर.